बोल नको.
कोण आहे?
बारका आहे बाबा, पिल्लू.
बरं झालं आलो. दिवसभर.
कुठे?
हा, दिसते दिसते, तेच जातीच आहे.
फॅनच दाबून धरता येईल की तिथं.
हा, नाही ना, ते झाड आहे आणि पातळ पाहिजे, ते घुसणार नाही झालं बघू.
बाहेर कशाला काढायचं त्याला? बारीकच दिसते.
हा, ती पातळ आहे.
बारकाच आहे.
ती आहे पातळ.
मोठं वाटतंय.
नाही जात आहे मॅडम ते.
सेमच आहे दोन्ही. ही लांब आहे
नाही गेलं ना तर साप गेला मग.
ते काय नाही.
अरे हा, माझ्याकडे बघतोय तो तर आता.
हो हो, तिथंच आहे. हो का, हो का, हल्ला बघा.
हल्ला बघा आता.
अरे बाबा, काय सांगू.
पत्रे
काय चेष्टा आहे का हो?
ते बाहेर तिकडून नेला.
इतकं राहायचं इकडं.
काय निघालाय?
ए पलीकडनं आहे का बघ बाळा, गप खाली बस ना बाबा.
बाहेर न बघ, दिसते का? बाहेर बघ.
हो, खरट्याची काडी दे ना मावशी पटकन.
आल्यालाच मागं सात वाजताच बघितलं.
म्हणलं काल शेजारी बोलून गेलेत, म्हणलं काय तुमच्या घरात प- काय ते मोबाईल घेऊन टॉर्च घेऊन या म्हणलं.
मी आज कालवाच त्यांना.
मी काय म्हटलं, आलाच लाटे.
आला का?
आला आला.
हे आहे. आणि काय केलं संतोष?
साप आला बाहेर.
संतोष राठोड.
अय यार, ते चावायचं बघ.
संतोष नाही हे नाही.
बोल नको.
कोण आहे?
नाही,
बारका आहे बाबा, पिल्लू.
बाळा आले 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 आले.
नाही हारा ना.
लाडू लांब हो. खातले बारीक.
चावणारे वाटतं मला.
विषारी आहे.
बरं झालं आलो. दिवसभर इथंच पडीक सडीक झोपले.
चान्स नव्हता, वाट उघडली.
हा बाबा, दार बंद केलं जातंय तर माणसं दिवस पण बंद राहते दार.
साप खूप चावका.
आता उघडतच ना आता आजकाल उघडतच नाही बाळा घरात राहिले तर बी उघडत नसते दार.
बारका आहे का? निघाला.
हो मग.
पिशवी गेली बाहेर, पिशवी.
मी कसं बघितलं तुम्ही म्हणताय हे आज
आम्हाला माहितीच नाही. शेजारी कच मग कळून येते आम्हाला.
म्हणजे त्याला नाव ठेवण्यात का?
असं वाकून पकडायचं म्हणलं की पाठ खूप अवघडते एका ठिकाणी.
आहे का बघा, दुसरा आहे का बाहेर?
जाऊ दे, भेटला नाही तर मागच्या वेळेस सारखे दोन तीन तास घालवले असते ने.
ते त्यातलं तुमचं जरा वरनं बघा ना मॅडम एकदा आणखीन.
एकदा टॉर्च लावून बघता का मॅडम?
थांबा, आधी याला पॅक करू द्या. हा लय चावका साप आहे.
याला पॅक करा.
बार
अरे नाही नाही.
म्हणलं मोठा.
तेव्हाच म्हणलं होतं ना एकदा बघा सगळे.
याच्या आधी एकाच वेळेस इथे दोन साप पकडलेत ह्याच जातीचे आणि ह्याही वेळेस तोच साप पकडलाय. एकदम अलगद पकडले, त्याची जीभ बाहेर येते. हे एक हेड पकडण्याची एक पद्धत असते. ज्याला यातली माहिती नाही तो एकदम घट्ट पकडतो, त्याचा श्वास बंद होतो, सापाला खूप त्रास होतो. मी एकदम अलगद पकडलेले, ते पण यासाठी पकडले की हा साप खूप जोराचा चावतो आणि कंटिन्यू चावतच राहतो. कवड्या साप आहे, एकदम फुल साईजचा आहे, बघू शकता मित्रांनो.
हे बघा, अंगावर पूर्णपणे पांढऱ्या पट्ट्या आणि फुल साईज आहे हा याचा. चॉकलेटी कलरचा साप असतो. अशा भिंतींवर पाली वगैरे फिरकत असतील तर आवर्जून हा साप तिथे येतो पाल खायला. आता ह्याला पॅक करू. खालून पूर्णपणे पांढरा आहे आणि भिंतीवर एकदम अलगद पद्धतीने चढतो. अगदी दहाव्या अकराव्या बाराव्या मजल्यापर्यंत आरामशीर जातो. पूर्णपणे चॉकलेटी आहे, बघू शकता. इकडे एकदम अलगद पकडलेलं मी, त्याचं तोंड पालीसारखंच दिसतंय. अंगावर ह्या व्हाईट कलरच्या पट्ट्या ज्या मानेपासून शेपटीपर्यंत असतात. कायम घरात रेस्क्यू करते, कायम घरातच न नव्याण्णव पर्सेंट घरामध्येच पकडते या सापाला मी. कुठे टॉयलेट, कुठे बाथरूम, कुठे घराच्या भिंती. आता इथे तर बघू शकता कशी ठिकाण आहे. इथे पाली यांच्याकडे खूप आहेत, मोठ्या मोठ्या पाळून ठेवलेल्या. <laughs> त्याच्यामुळे तुमच्याकडे हे साप आहेत, ते पण फुल साईजचे मोठे मोठे. मागच्या वेळेस दोन तास भेटले नाही ते आपण फोटो घेतलेले.
दोन अडीच तास गेले ते उकरले.
तीन तास तसंच
तीन तास तर
ते इथं
गेले ते.
गेले.
वाजता ही होतला इथला होता ना, ते सापडला असता ह्याच्यासारखाच, पण ते कालव्यामुळे तिकडं गेला आतमध्ये. ह्या असाच होता इथं ब- बसलेला बाहेर.
हा. नाही, इथं तरी कसं, इथं तरी थोडा गॅप होता
कालव्या नाही हो, हे जरा वर चढायचं होतं ना.
ते शिडी नव्हती ना त्या दिवशी चांगली.
पकडायला त्याला, तिथं काहीच नव्हतं.
त्या दिवशी शिडी नव्हती अशी मजबूत त्याची.
हा, आणि गॅप कसं आहे तिथं मला बसताही येत नव्हतं, काहीच करता येत नव्हतं.
हम्म.
इथं तरी थोडंसं उभं तरी राहता येत होतं.
थोडं एकदा नजर मारा इकडं असं.
ते सगळं सांगितलं
आ- आमच्या ह्याच्यात
थोडे ते फोकसने एकदा बघा
ते. हा.
हा का अजून दोन दोन असलं तर काय उगाच.
चमकते का. मागच्या दोन होते, या तिसरा आहे.
मागच्या दोन पकडले. हा?
हा,
हा तिसरा आहे.
हा तिसरं आहे.
त्या ह्याच्यावर चढून बघा ना.
तिथं दोन पकडलेत वर.
त्या भो तर ह्याच्यावर.
ते बघा एकदम ठळक, कारण मोठी साईज होती ना. बिनविषारी साप आहे. झाला मग.